सद्यस्थितीत सिन्नर तालुक्यामध्ये लासलगाव इगतपुरी ह्या अ, रस्त्याचं काम सुरू आहे. ह्या रस्त्याच्या कामासाठी सिन्नर तालुक्यातील शहा या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अ, योजनेमध्ये जे काही तलावाचं काम झालेलं आहे, या तलावातून दगड निघालेला आहे आणि सदरचा दगड हा रस्त्याच्या कामाला वापरण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची संमती घेऊन त्यानंतर उपविभागीय अधिकारी निफाड यांनी त्याकरता कंपनीला परवानगी दिलेली आहे. या दगडाच्या वापरापोटी कंपनीने शासनाला आगाऊ स्वामित्वधन साधारणतः दीड कोटी शासन जमा केलेला आहे आणि तदनंतर सदरचा दगड त्या कामासाठी वापरलेला आहे. साधारणतः एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी सदर कंपनीबाबत तक्रार या कार्यालयाकडे प्राप्त झालेली होती. तक्रारकर्ते जे आहेत त्यांनी कंपनीच्या अ, शहा येथील ठिकाणी अ, आंदोलन त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं आणि सदर आंदोलनाच्या अनुषंगानं अ, शहाचे मंडळ अधिकारी यांनी देखील त्या ठिकाणी जाऊन पाहणी केलेली आहे. त्या ठिकाणी कंपनीचं एक मशीन जे आहे त्या ठिकाणी फक्त उभं होतं, कुठलंही उत्खनन किंवा काही कारवाई त्या ठिकाणी चालू नव्हती. परंतु म, सदर मशीनवर कारवाई केल्याखेरीज किंवा ते ताब्यात घेतल्याखेरीज आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतल्यामुळं केवळ ते मशीन सध्या आपण ताब्यात घेतलेलं आहे. मंडळ अधिकारी यांचा पंचनामा आणि पुढचे सर्व कागदपत्र हे बघून त्याबाबत अ, अहवाल वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्यात येईल.
नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये आपले स- आपण आलो आहेत आंदोलनकर्त्यांच्या समोर प्रतिक्रिया घेण्यासाठी. जो प्रकार उघडकीस आला खडी आणि दगड या संदर्भात प्रांत अधिकारीच्या आदेशानुसार सर्कल भाऊसाहेब शिरोडे साहेब यांनी जी कार्यवाही केली त्या कार्यवाहीचा पंचनामा होऊन संबंधित ट्रक आणि जेसीबी पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेला आहे व पुढील कार्यवाही काय झाली या संदर्भात आम्ही तहसीलदार यांची प्रतिक्रिया घेतली असता ती प्रतिक्रिया जाणून घेऊन आम्ही आमच्या लक्षात आलं की आंदोलनकर्त्यांची सुद्धा माहिती घेणं गरजेचं आहे, म्हणून आपण आंदोलनकर्त्यांनाच आता विचारू का काय झालं नेमकं.
दहा दोन हजार पंचवीस रोजी शहा येथील गट नंबर सातशे सात मध्ये जे अनाधिकृत अनाधिकृतपणे दगडात जे उत्खनन झालं होतं योजनेच्या जलजीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून आणि त्याचं उत्खनन झालेला हजारो लाखो ब्रास तिथं दगड पडलेला होता आणि त्या ब्रासचं तिथं अं, खडी क्रेशर आणून त्याचं खडी क्रेशर करून ती खडी दुसऱ्या गावी अं, जात होती. आणि आज आम्ही बघितलं तर आज आम्हाला इथं ब- ह्या आम्ही कोपरगाव तालुक्याचे असल्यामुळे आम्हाला याच्याशी इथं काही घेणं देणं नव्हतं. पण आठ दिवसापूर्वी आम्ही आमच्या कामानिमित्त सिन्नरला जात असताना एका डंपरवाल्याने आम्हाला कट मारला आणि कट मारल्यानंतर तर आम्ही म्हटलं हा काय प्रकार आहे. मग आम्ही बघितलं यांच्याकडे ब- यांनी जर परवानगी घेतलेली आहे, रॉयल्टी भरली आहे, तर शासनाच्या नियमाप्रमाणे त्या गाडीला रॉयल्टीची पावती चिटकावं लागते. गोल शिक्का असतो, तो शिक्का मागच्या बाजूला पाहिजे, पुढच्या बाजूला पाहिजे.
आणि हे आमच्या लक्षात आलं की ह्या गाडीला कुठल्याही प्रकारचा शिक्का वगैरे काय नव्हता. म्हणून आम्ही त्याच दिवशी माननीय सिन्नर तालुक्याचे तहसीलदार देशमुख साहेब यांना फोनद्वारे ब- दूरध्वनीवर संपर्क केला. तसे प्रांत साहेबांशी पण अ, संपर्क केला, तहसील तलाठीशी पोलीस स्टेशन संपर्क केला की बुवा अशी घटना आली. मी त्या दिवशी आम्ही निवेदन दिलं का हा जो प्रकार चाललेला आहे हा प्रकार आपण उघडकीस करू आणि शासनाच्या मालमत्तेचं रक्षण करू. हे आमचे जागरूक नागरिक म्हणून आमची एक अ, तळमळीची इच्छा होती. म्हणून आम्ही काल आम्ही त्यांना रितसर निवेदन दिलं, पण त्या निवेदनाचं उत्तर त्यांच्याकडून आमच्याकडे आलं नाही. म्हणून आम्हाला नाईलाजानी आणि घटनेने आम्हाला जो अधिकार दिला आहे आंदोलन करण्याचा, त्या लोकशाही मार्गाने आम्ही तिथं आंदोलन केलं. आणि आंदोलन करीत असताना तिथं एक जेसीबी जो फुकलेट होतं ते पळून चालले होते तिथून गाडीत घालून. मग आम्ही त्यांना थांबवलं तर त्यांना विचारलं तुमच्याकडे परवानगी वगैरे आहे का, तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची परवानगी नव्हती. म्हणून आम्ही तात्काळ मौजे शहागावचे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना तिथं बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की हे मशीन ताबडतोब ताब्यात घ्या आणि याच्यावरती कारवाई करा. तर त्यांनी असं आम्हाला सांगितलं की बा.